गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
राज्यात महायुतीचे सरकार सत्तेत आल्यास तरुणांना उद्योग व्यवसायासाठी पंधरा लाख रुपये बिनव्याजी कर्ज देण्यात येईल. प्रधानमंत्री सूर्यघर अंतर्गत घरगुती वीज बिलात तीस टक्के कपात करण्यात येईल. राज्यात पंचवीस लाख लखपती दिदी करण्यात येतील. तर इचलकरंजीच्या सुळकूड पाणी योजनेतील अडचणी दूर करून मी योग्य तो मार्ग काढेन आणि राहुल आवाडे सुळकुडचे पाणी आणतील, त्यासाठी सर्वांनी विक्रमी मताधिक्यांनी राहुल आवाडे यांना विजयी करा, असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. दोनशे एकोणऐंशी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील महायुतीतील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ येथील थोरात चौकात आयोजित विजय निर्धार सभेत उपमुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. ते म्हणाले, महाविकास आघाडीचे नेते वोट जिहादची भाषा करणाऱ्यांचे पाय चाटत आहेत. वोट जिहादच्या माध्यमातून समाज तोडण्याचे काम केलं जातं. आता आपण थांबलो तर उठू शकणार नाही. वोट जिहाद लादू द्यायचे नसेल तर मतांचे धर्मयुद्ध करावे लागेल. ही निवडणूक राहुल आवाडे यांची नाही तर हिंदूच्या अस्तित्वासाठीचं धर्मयुद्ध आहे आणि धर्मयुद्धात मतदानरूपी सहभागी होऊन विरोधकांचे नापाक इरादे गाडून रामराज्य आणूया, असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. महायुती सरकारने एस सी, एस टी, आदिवासी, ओबीसी, भटक्या विमुक्त समाज, दलितांसाठी विविध योजना काढल्या. त्यात शिष्यवृत्ती योजना, मोफत शिक्षण योजना, घरकुल योजना, बिरसा मुंडा योजना असे ओबीसी व भटक्या विमुक्तांसाठी एकूण अठ्ठेचाळीस निर्णय महायुतीच्या सरकारनं घेतले. महायुतीचं सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार असून गती व प्रगतिशील सरकार आहे व महाविकास आघाडीचे सरकार स्थगिती देणारं सरकार आहे. उलेमा काउन्सिलचे प्रमुख सज्जाद नोमानी हे वोट जिहादचे आवाहन करत आहेत. धर्माचा वापर करून शरद पवार, उद्धव ठाकरे व काँग्रेस वोट जिहाद करत आहे. वोट जिहादचे प्रमुख शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी आणि नाना पटोले आहेत. देशाच्या इतिहासात निवडणुकीत मते मिळवण्यासाठी इतके लांगुलचालपणा आम्ही बघितला नाही. महाविकास आघाडीसमोर निवडणुकीसाठी मुद्देच उरले नसून ते समाजाला जाती जातींमध्ये विभाजित करून धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयत्न करतायत. जी बहुसंख्य मते आहेत त्यांना पुनर्विचार करावा लागेल आणि एक व्हावे लागेल, असं आवाहन त्यांनी केलं.
सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे व त्यांच्या कुटुंबियांनी सहकार रुजवला, तोच वारसा राहुल आवाडे पुढे नेतील. प्रकाश आवाडे लढले असते तर जिंकलेच असते, पण त्यांनी आणि सुरेश हळवणकर यांनी त्याग करत राहुल आवाडे यांना संधी दिली असून ते दोघे पाठीशी असल्याने रेकॉर्ड ब्रेक तर होणार आहे. आज तीन ठिकाणी सभा झाल्या, सर्वच ठिकाणचे उमेदवार राहुलच आहेत, पण हा आमचा राहुल असून ते पप्पू गँगचे मेंबर नाहीत, ते खटाखटवाले नसून फटाफट काम करणारे असल्याचं सांगितलं. यावेळी आमदार प्रकाश आवाडे, भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर, राहुल आवाडे यांची भाषणं झाली. व्यासपीठावर राजवर्धन नाईक निंबाळकर, रवींद्र माने, अशोक स्वामी, प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, सुनील पाटील, पैलवान अमृतमामा भोसले, शहाजी भोसले, स्वप्नील आवाडे, जयेश बुगड, सौ अश्विनी कुबडगे, सौ उर्मिला गायकवाड, सौ वैशाली डोंगरे, जवाहर छाबडा, तानाजी पवार, मिश्रीलाल जाजू, श्रीरंग खवरे, अनिल डाळ्या, भाऊसो आवळे, चंद्रशेखर शहा, रुबन आवळे, जयवंत लायकर, संतोष उर्फ बाळ महाराज, पुंडलिक जाधव, शहाजी भोसले, विनोद कांकाणी, अभय आर्गे, अरविंद शर्मा, विठ्ठल पाटील, अनिल मदनाईक, जालिंदर पाटील उपस्थित होते.